नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, संध्याकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकाचा विचार करता मित्रांनो, आज दुपारची आवक जे आहे ते हे जे शेड आहे पहिले शेड ते ट्रॅक्टरने पूर्ण भरलेले आहे आणि नंतर पिकअप आणि ट्रॅक्टर दोन्ही पण आहे. बाजारभाव तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार उन्हाळा आणि लालचे दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार आणि बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळेल. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. दुपारचे निलाव आहे. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळा आणि लालचे दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकते याची मोठ्या साईजमध्ये. काय किती गेला दादा? सोळाशे झाला. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता, वन थाउजंड सिक्स हंड्रेड. बियाणं कोणतं आहे आपले? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला? पंधरा बावन्न झाला. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? खडक ओझरचं. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, ओके. पंधराशे एक्केचाळीस झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आता कांदा? खडक ओझरचा. ओके. पंधराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, one thousand five hundred twenty five rupees. कुठला आता कांदा? खडक ओझरचा उन्हाळा कांदा आहे. पंधरा अडुसष्ट. कुठला आहे आता कांदा? मोडीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ओके, पंधराशे अडुसष्ट रुपये. ओके, पंधराशे पंचवीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. कुठला आता कांदा? खडक ओझर. पंधराशे अठ्ठावीस रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा पंधराशे अठ्ठावीस.
सांग सांग सोळाशे बावीस सोळाशे बावीस गेला.
सोळाशे बावीस रुपये. कुठला आहे कांदा?
भोयगाव भोयगाव.
बोयगावचा कांदा आहे, सोळाशे बावीस रुपये.
अरे आपण पाहतो ना काय घरचाच आहे.
बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती बियाणं आहे. ठीक आहे, सोळाशे बावीस ना?
सोळाशे दाखव ना, पाहू दाखव ना.
ठीक. पंधराशे एक्कावन्न रुपये झाला. सॉरी, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? खडक जामचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. ओके. बोयगावचा किती गेला? पंधराशे बावन्न झाला. बोयगावचा कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता भगवा कलर मध्ये. कुठला बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतच बियाणं आहे. ओके, धन्यवाद. किती? पंधराशे नव्याण्णव सोळाशे झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? चांदवड. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं येलोरच आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. मुळे मुळ्या चांगल्या आहे त्याला. पंधरा अडतीस झाला. क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. पंधराशे सतरा रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणतं? पंधराशे अडतीस रुपये. मोठ्या साईज मध्ये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वडाळीचं. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती. किती? पंधराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे साठ झाला. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणतं दादा?
हा पंधराशे एक्कावन्न रुपये झाला. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? वडाळीचे. ठीक. सोळाशे अकरा रुपये. कुठला दादा कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, सोळाशे अकरा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके, धन्यवाद. किती? पंधराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? सावरगावचा आहे. पंधराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. पावतीवाले. सुपर क्वालिटी लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? चौदाशे शेहेचाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा? खडकजांब. हा सोळाशे रुपये झाला मोठ्या साईज मध्ये. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता, सुपर क्वालिटी, सुपर साईज. पंधराशे दोन रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? खडकओझरचा कांदा. ठीक. पंधराशे अठ्ठावीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? पायळ्याचं. बियाणं कोणतं आहे आपलं? घरचं बियाणं. ओके. अकराशे एक्क्याऐंशी रुपये गोल्टा. पावती का? अकराशे एक्क्याऐंशी रुपये झाला. कुठले आता? वडाळीचं आहे. ठीक आहे. अकराशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टा. पंधरा बावन्न झाला. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आता कांदा? वडळी. पंधराशे सव्वीस रुपये. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? बियाणं कोणतं आहे आपलं? मुलकर. पंधराशे पंचवीस रुपये. उन्हाळ्याचा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वड अकराशे रुपये. कुठली दादा गोल्टी?
शून्य बारा.
सोगराजची का? ओके. किती गेला दादा? हा पंधराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळ्याचाच. कुठला आहे आता कांदा? देवरगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती. काका पंधराशे पंचवीस रुपये.
पंधराशे पंचवीस गेला.
क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? देवरगावचं. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे तीस रुपये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? राईचं बियाणं आहे. ठीक आहे. पंधराशे तीस रुपये. पंधराशे ऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कुठला? बोयगावचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ओके. ॲव्हरेज निघू राहिलं का यावर्षी? एवढं नाही. काय बघायला भाव काय गेला? किती? पंधरा एकतीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे याचं? एवढं हे शेंडी का बरं ठेवली मोठी? ठीक आहे, ओके, धन्यवाद. नऊशे शेहेचाळीस रुपये. कुठली गोल्टी? खडक ओझरची गोल्टी. कांदे आहे का संपले? ओके, आता सुरुवात झाली.
पंधराशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? वडनेर. सुपर क्वालिटी रेडमध्ये क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचाच कांदा आहे. किती गेला दादा? सोळाशे. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे, सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपले? घरगुती बियाणं आहे. ओके. किती गेले? चौदा का पंधरा?
पंधरा नव्वद.
पंधराशे नव्वद झाला. क्वालिटी बघू शकता. ताजा चांगला गेला ना कांदा. कुठला आहे कांदा? ओके. काय परिस्थिती? कांदे चांगले निघताय का यावर्षी?
कांदे थोडे कमी निघत आहे, पण माल भाव चांगला आहे.
भाव चांगला आहे बऱ्यापैकी. हा टिकायला पाहिजे. काय वाटतं, येणार आहे काळात आवक वाढेल का, काय होईल?
भाव वाढ शंभर टक्के वाढ. भाव नाही डाऊन नाही झाले पाहिजे.
ठीक.
हा.
पंधराशे पंचवीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा? सोळा अकरा. अकराच ना? सोळाशे अकरा. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. सोळाशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. बियाणं कोणतं जातं याचं बियाणं? घरगुती.
चांगले गेला.
उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? पंधराशे चाळीस. कुठला आहे कांदा? नारायणगाव. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. माल कस काय निघू राहिले यावर? ठीक आहे, चालेल चालेल. पंधराशे पंधराशे सहा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठली कांदे?
कांदे भुते.
भुत्याण्याचं. बियाणं कोणतं काका? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, ताजा कांदा आहे, चांगला गेला. ओके. हा चौदाशे पंच्याहत्तर झाला. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे. कुठला आहे कांदा? देवरगाव. ठीक. चौदा एकसष्ट रुपये. चौदाशे एकसष्ट. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची मीडियम साईज मध्ये. किती गेला दादा? पंधराशे तेरा रुपये. कुठला आहे कांदा?
झोपूळ झोपूळ.
झोपूळ चांदवडचा आहे. पंधराशे तेरा रुपये. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं. ओके, धन्यवाद. तीस. हा पंधराशे तीस रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand five hundred thirty rupees. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे कांदा? बोयगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणे. ओके.
पंधराशे बत्तीस.
पंधरा बत्तीस झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे. ला कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
हे घरगुती बियाणं.
घरगुतीचे. गाव कोणतं?
बोयगाव.
बोयगाव. पंधरा चाळीस झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? वडाळीचा आहे. ओके. पंधरा सत्तर. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ्याचाच कांदा आहे. कलर चांगला आहे याचा. कुठला आहे आता कांदा? सुपर साईज सुपर कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा सत्तर प्लस कांदा आहे उन्हाळ्याचा, रेड कलर मध्ये. किती गेला काका?
सोळाशे तीस.
सोळा तीस. कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळीचा आहे. बियाणं कोणतं आहे?
हे प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं आहे. ओके. प्रशांतचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. सोळाशे तीस रुपये.
उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, ताजाची उन्हाळा कांदा. किती गेला दादा आज? चौदाशे सत्तर रुपये, चौदा सत्तर झाला. क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याचं. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके, धन्यवाद. हा चौदाशे पंचवीस रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वाडळी भुई. ठीक. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये, सुपर रेड कलर मध्ये. चौदाशे सदोतीस रुपये झाले. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली काका गोल्टी? अकराशे किती? अकराशे रुपये झाले. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, लालची. गाव कोणतं काका? वडनेर. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
पंधराशे छत्तीस.
पंधरा छत्तीस. कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगावचा कांदा आहे, पंधराशे छत्तीस रुपये, मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा आपले? प्रसादचं बियाणं आहे. ओके. किती गेला? चौदाशे एकसष्ट रुपये झाला. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्येच आहे. उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा?
आपल्या उर्दूचा.
उर्दूळ. बियाणं कोणतं आहे? घरगुती का ना? साडेसहाशे. उन्हाळ्याची गोल्टी. कुठली दादा गोल्टी? हा बोयगा. काय भाव गेली?
चौदा साडे चौदा.
चौदाशे पन्नास रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?